म्हणजे नाना पटोले म्हणले मी संध्याकाळच्या सिद्धेश्वर एक्सप्रेसनी मुंबईला जाईन, पण ह्या कुटुंबाला आणि त्या बिचाऱ्या छोट्या मुलीला ऑपरेशनला वेळ व्हायला नको. ही काँग्रेसची विचारधारा, हे काँग्रेसचे नेते मंडळी आहेत आणि हे विचारांचे संस्कार आहेत. त्यामुळे जनता जनार्दनाला पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की येत्या सगळ्यांनी विचार करा, विचार विनिमय करा, चर्चा करा की खरा तारणहार आपल्याला कोण आहे. शेतकऱ्याला, शेतमजुराला, कामगारांना, मध्यमवर्गीयांना, खास करून महिलांना कोणी कोणी केलं, कोणीच आपल्या पाठीशी उभारलं. ते जुने एक म्हण होती ना, जय जवान जय किसान, कशासाठी दिली होती महात आपल्या गांधीजींनी, नेहरूजींनी, शास्त्रीजींनी कशासाठी हा नारा दिला होता, जय जवान जय किसान? की किसान म्हणजे शेतकऱ्याचा सुद्धा गौरव झाला पाहिजे, त्याच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे. आणि जय जवान म्हणजे जो आपल्या पोलीसमध्ये असेल, एस आर पी मध्ये असेल, मिलिटरीमध्ये असेल, आपला तरुण वर्ग, त्याला नोकरी मिळाली पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे. याच्यासाठी काँग्रेस पक्षाने अहोरात्र काम केलेलं आहे, पवार साहेबांनी अहोरात्र काम केलेलं आहे आणि माननीय शिंदे साहेबांनी सुद्धा आयुष्यभर या गोष्टींसाठी काम केलेलं आहे की मूलभूत आपल्याला सुविधा मिळाव्यात आणि ते हक्काने आपल्याला त्याचा उपभोग घेऊन आपल्याला आयुष्यात मोठं वाहतं होता यावं. आता एवढंच बोलतो, सगळ्यांची मी रजा घेतो. दोन पुन्हा एकदा हात जोडून सर्वांना विनंती करतो की सर्वांनी एक विचार करा की प्रणितीताईंच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचंय. जनता जनार्दनाने आशीर्वाद द्या, त्यांनी भरघोस मताने निवडून यावा, सर्वांनी आशीर्वाद द्या. रामकृष्ण हरी.